नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज बघूयात आपण साखर आंबा. गुळांबा आपण नेहमीच करत असतो, परंतु हा साखर आंबा देखील गुळांब्यासारखा चटपटीत आणि चटकदार असा होतो. चला या साखर आंब्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी इथे कैऱ्या घ्यायच्यात, अगदी कडक अशा कैऱ्या घ्यायच्या आणि ही कैरी शक्यतो जास्त आंबट नसावी अशी घ्यायची. आता सगळ्यात आधी कैरीची आपण साल काढून घेणार आहोत. इथे मी कैरी स्वच्छ अशी एका पाण्याने धुवून आणि पुसून घेतली आहे. संपूर्णपणे कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर कैरीची साल काढायची. हा साखर आंबा बनवायला अतिशय सोपा आहे, झटपट असा तयार होतो, परंतु लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा असतो. त्यामुळे हा साखर आंबा या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवा. साल काढत असताना कैरी कडक असल्यामुळे थोडीशी साल काढायला त्रास होतो, परंतु कैरी गोल फिरवत पुढून मागून संपूर्णपणे छान साल काढून घ्यायची आणि त्यानंतर कैरी आपण किसून घ्यायची. आता कैरी किसताना शक्यतो जे चाळणीला मोठे होल असतात त्या साईडने किसा, म्हणजे त्याचे जे दोरे दोरे रेषे रेषे तयार होतात ते छान उभे लांबट असे तयार होतात आणि खाताना ते अतिशय छान असे जिभेवरती लागतात. चला इथे मी छानपैकी कैरी चांगली किसून घेते, अगदी कुई लागेपर्यंत किसायची. याआधी आपण कैरीचे बरेच प्रकार बघितलेत, कैरीचं पन्हक, कैरीचा मेथंबा, त्याचबरोबर 2 प्रकारचे लोणचे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, जाऊन तेही पदार्थ बघा, अतिशय टेस्टी असे तयार होतात. चला इथे छानपैकी मी कैरी सगळी खिसून घेतली आहे. आता ही कैरी आपण परतवून घेणार आहोत. सगळ्यात आधी पॅनमध्ये तूप घालायचे. साधारण मी इथे 1 ते 1.5 चमचा तूप घातले. हे घरचं गावरान तूप आहे. तूप छानपैकी वितळून द्यायचं. त्यानंतर त्यावर आपली ही कैरीचा किस घालायचा. हा किस आपण 2 मिनटं छान परतवून घेणार आहोत. आता तुम्ही इथे तुपावर न परतता जर डायरेक्ट केलं तर तुपाचा तेवढा खमंगपणा आपल्या कैरीला येतो, तो येत नाही. त्यामुळे आवर्जून तुपावरती कैरी छान परतवून घ्या आणि त्यानंतर यामध्ये साखर ॲड करा. त्यामुळे एक असा वेगळाच तुपाचा फ्लेवर आपल्या साखर आंब्याला येणार आहे. चला छानपैकी 1-2 मिनटं फक्त कैरी परतवून घ्यायची. गॅस अगदी मीडियम टू लो ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आहे अगदी छोटासा तुकडा दालचिनी आणि 2 लवंगा. ह्या 2 गोष्टींमुळे आपल्या साखर आंब्याला अतिशय भन्नाट असा फ्लेवर येतो. तुम्ही याऐवजी वेलची पूडही घालू शकता, परंतु दालचिनी आणि लवंगीचा खूप छान असा फ्लेवर आपल्या या साखर आंब्याला येतो. आता हे दोन्ही घातल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आणि त्यानंतर घालायची आहे साखर. आता इथे मी 2 कप कैरीला 1 कप साखर घालतीये. कैरी तुमची किती आंबट आहे त्यावर डिपेंड करते की साखर किती घालायची आहे ते. इथं कैरी माझी थोडीशी गोडूस आहे, त्यामुळे मी 1 कप साखर घातली आहे. एवढी साखर अगदी पुरेशी आहे या 2 कप कैरीच्या किसाला. साखर आंबा फक्त गोडूस न होता थोडासा आंबट गोड राहिला तर त्याचा फ्लेवर अजून छान येतो. चला आता साखर छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही साखर घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ होतं, कारण साखरेला देखील छानपैकी पाणी सुटतं आणि त्याचं मॉइश्चर पूर्ण आपण यामध्ये रिलीज करून घेणार आहोत. छान परतवून परतून घ्यायचं. गॅस पूर्ण वेळ अगदी लो ठेवायचा आहे. गॅस थोडा जरी तुम्ही मोठा केला तर आपलं हे मिश्रण करपायला सुरुवात होईल आणि साखर यामध्ये छान मिक्सही होणार नाही. यामध्ये साखर छान मिक्स करत करत परतवून घ्यायचे आणि एकसारखं हे मिश्रण ढवळत राहायचे. तुम्ही जर न ढवळता असंच सोडून दिलं तर ते करपू शकते.
साखर आपली आता इथे पूर्णपणे वितळली आहे. आता हे एकसारखं मिक्स करत करत आपण ही साखर पूर्ण आटवून घेणार आहोत. ह्याचं पूर्णपणे जी लिक्विड कन्सिस्टन्सी झाली आहे ती पूर्ण आटवून घेऊन घट्टसर असा ह्याचा गोळा होईपर्यंत आपण याला परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा एक दाटसर असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत याला परतत राहायचं आहे. साखरेमुळे एक सुंदर अशी चकाकी ह्या मिश्रणाला येते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे दिसतंय. आता हे मिश्रण पूर्णपणे आटत आले. आता तुमच्या लक्षात येईल सुरुवातीला जेवढं पातळ होतं त्याच्यापेक्षा अगदी निम्म्याने ह्या लिक्विड कन्सिस्टन्सी कमी झाली आहे आणि छान असा दाटसर असा ह्याचा गोळा तयार व्हायला सुरुवात झाली. याचा अर्थ परफेक्ट असा आपला साखर आंबा तयार झाला आहे. बोटाने तरी पण एकदा चेक करून बघायचं, छान असा चिकटसर असा त्याची कन्सिस्टन्सी झाली. आता आपण हे सर्व करून घेऊयात. अगदी परफेक्ट असा हा साखर आंबा फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होतो. खूप वेळही लागत नाही, अगदी झटपट असा होतो आणि वर्षभर टिकतो. तुम्हाला हवं असेल तेवढे दिवस तुम्ही ह्याला छानपैकी टिकवू शकता. लवंग आणि दालचिनीचा अतिशय खमंग असा फ्लेवर आलेला हा साखर आंबा या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आजची ही झटपट अशी होणारी साखर आंब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचे तुम्हाला नेहमी नोटिफिकेशन भेटत राहील आणि एकही रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही. चला भेटूयात पुन्हा एकदा अशाच चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.